नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले batmi tumchya kamachi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण लाडकी बहीण योजनेच्या एका महत्त्वाच्या अपडेटविषयी या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना महिलांसाठी खऱ्या अर्थाने एक आशीर्वाद ठरली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील एक कोटी चाळीस लाखांपेक्षा जास्त महिलांना थेट त्यांच्या बँक खात्यावर आर्थिक मदत पोहोचवली जात आहे. योजनेच्या पहिल्या टप्प्यात महिलांना प्रत्येकी तीन हजार रुपये देण्यात आले आहेत. आता राज्यातील सर्व महिला लाडकी बहिणीच्या दुसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. या हप्त्यात प्रत्येकी चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, या महत्त्वाच्या घोषणेनंतर राज्यातील सर्व महिलांमध्ये आनंदाची एक लहर पसरली आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी या संदर्भात एक महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ज्या महिलांनी एक ऑगस्टपासून अर्थात दुसऱ्या टप्प्यात अर्ज केले आहेत त्या महिलांना एकतीस ऑगस्टपासून चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. तसेच ज्या महिलांनी एकतीस जुलैनंतर अर्ज केले आहेत त्यांची पडताळणी सुरू आहे. जिल्हास्तरावर मान्यताप्राप्त अर्जाचा डेटा महिला व बालविकास विभागाकडे येत असतो. या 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 यादी बँकाकडे पाठवल्या जाणार आहेत आणि त्या सर्वांची प्रसिद्धी केली जाणार आहे. ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांच्या खात्यावर लवकरच पैसे जमा केले जातील. मागील हप्ता पंधरा ऑगस्टच्या दरम्यान जमा झाला असल्याकारणाने साधारणपणे चौदा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर या दरम्यान महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. महिला आणि बालविकास मंत्री यांच्या म्हणण्यानुसार एकतीस जुलैनंतर ज्या महिलांनी अर्ज केले आहेत त्यांची पडताळणी सुरू आहे. त्यानंतर त्यांना चार हजार पाचशे रुपये मिळतील. तसेच दुसऱ्या टप्प्यात पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांना पैसे मिळणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. नागपूरमध्ये लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम महिला आणि बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी याबाबत आणखी माहिती दिली की लाडकी बहीण योजनेचा दुसरा कार्यक्रम नागपूरमध्ये आयोजित केला जाणार आहे. या कार्यक्रमात ज्या महिलांनी एक ऑगस्टपूर्वी अर्ज केले आहेत त्यांची नावे यादीमध्ये असतील. या महिलांनाही चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. याशिवाय त्यांनी सांगितले की दुसऱ्या टप्प्यामध्ये चाळीस ते पंचेचाळीस लाख महिलांना पैसे मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. अशा प्रकारे महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण ही महत्त्वाची योजना खऱ्या अर्थाने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक मोठं पाऊल ठरत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक नवीन हेल्पलाईनही सुरू करण्यात आली आहे. या हेल्पलाईनवर एक फोन कॉल करून महिला त्यांच्या तक्रारी सोडवू शकतात. या माध्यमातून योजनेसंदर्भात महिलांना आवश्यक ती माहिती मिळू शकेल. तसेच त्यांना कोणत्याही समस्यांबाबत मदत मिळू शकेल.